संतोष देशमुख हत्या प्रकरणाला आज 56 दिवस पूर्ण होतात. मात्र या संपूर्ण घटनेमध्ये मसाजोग गावचे जे सरपंच आहेत त्यांची हत्या झाली आणि त्याच्यानंतर भगवानगड असेल किंवा नारायणगड असेल इथे येऊन दर्शन घेतलं, जे की Dhananjay Deshmukh असतील किंवा त्यांचे कुटुंबीय असतील, मग विराज देशमुख असेल आणि वैभव देशमुख असेल, नारायणगडावरती येऊन दर्शन घेतलं. मात्र बाबा कार्यक्रमानिमित्त बाहेर होते. Mahant Shivaji Maharaj आणि धनंजय देशमुखांमध्ये बोलणं झालं होतं फोनवरनं. नेमकी बोलणं काय झालं होतं आणि आज गडाचे महंत जे शिवाजी महाराज आहेत ते नारायणगडावरनं मसाजोग दिशेने रवाना होतात, तिथे जाऊन कुटुंबियांची सांत्वनपर भेट घेणार आहेत. बाबा काय सांगाल, दर्शनासाठी Dhananjay Deshmukh आणि त्यांचं कुटुंबीय आलं होतं, तुम्ही नव्हते ते कार्यक्रमानिमित्त बाहेर होते, काय बोलणं झालं फोनवरनं?
या ठिकाणी देशमुख कुटुंबीय नारायणगडाच्या दर्शनासाठी आले होते आणि आमचीसुद्धा भेट घेण्यासाठी आले होते. पण आम्ही कार्यक्रमाला बाहेर असल्यामुळं त्यांना सांगितलं की बाबा मी इथं कार्यक्रमाला बाहेर आहे, याच्यानंतर तुम्हाला प्रत्यक्षात तुमच्या गावी भेट देण्यासाठी येईल. हा निरोप फोनवर बोललो होतो आम्ही, बाकी काही नाही विषय.
आज नारायणगडावरनं तुम्ही मसाजोग दिशेने रवाना होत आहेत, तुमच्यासोबत आणखी कोण असणार आहे भेटीसाठी आणि तुम्ही तिथे जाऊन काय बोलणार आहेत किंवा काय भेट असणार आहे?
आम्ही विषय आमचा काहीच नाही, त्यांच्या दुःखात आम्ही सहभागी आहोत हेच आमच्या मुखाद्वारे हे शब्द बाहेर निघतील, बाकी आमचा विषय काहीच नाही.
आणखी कोण महंत मंडळी वगैरे तुमच्यासोबत असणार?
मेंगडे महाराज आणि आम्ही दोघंच आहोत, दुसरं कोणी आमच्याबरोबर नाही.
हे होते Mahant Shivaji Maharaj. त्यांनी स्पष्ट म्हटलेलं आहे की देशमुख कुटुंबियांच्या दुःखामध्ये आम्ही सहभागी आहोत आणि सांत्वनपर भेट असणारे आज नारायणगडावरनं Mahant Shivaji Maharaj मसाजोग दिशेने रवाना होत आहेत. साम टीव्हीसाठी मी योगेश काशीद, Nayaran Gad, Beed.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.